नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस आपल्या देशासाठी खूप खास आहे. आज सव्वीस जानेवारी. आज आपण आपल्या देशाचा पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करतो. तुम्हा सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सव्वीस जानेवारी हा दिवस आपल्या देशासाठी गौरवशाली आहे, कारण आजच्याच दिवशी एकोणीसशे पन्नास साली आपले संविधान लागू झाले. या दिवसापासून भारतात खऱ्या अर्थाने लोकशाही नांदू लागली. भारत सार्वभौम, समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष प्रजासत्ताक देश बनला. तुम्हाला माहीत आहे का, भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. हे संविधान तयार करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी खूप मेहनत घेतली होती. भारतीय संविधानाचे मूळ प्रत इंग्रजीत प्रेम बिहारी नारायण यांनी लिहिले. हे संविधान तयार करण्यासाठी तब्बल दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस लागले. हे संविधान आपल्याला स्वातंत्र्य, समानता, बंधुता व न्याय यांचे अधिकार देते. वीरभूमी ही माझी थोर महापुरुषांची गाथा, शिवाजी आंबेडकर भगतसिंगाची महती निराळी, नमते मी माथा. या भूमीत आम्ही जन्मलो, देशासाठी प्राण देऊ. प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी देशाचा अभिमान गाऊ. मित्रांनो, आज आपण फक्त झेंडावंदन करून थांबणार नाही, तर देशासाठी काहीतरी चांगले करण्याचा संकल्प करूया. तुम्ही शिका, मोठी स्वप्न पहा आणि देशासाठी काहीतरी चांगले करा. आज मी तुम्हाला भारतीय राजघटनेशी निगडीत काही महत्त्वाच्या गोष्टी मांडू इच्छिते. मुळात सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी लागू झालेल्या संविधानात बावीस भागांमध्ये तीनशे पंच्याण्णव कलमे आणि आठ वेळापत्रके होती. ऑगस्ट दोन हजार एकवीस पर्यंत राजघटनेत एकूण एकशे सत्तावीस दुरुस्त्या करण्यात आल्या. दोन हजार चोवीस पासून पंचवीस भागांमध्ये चारशे सत्तर कलमे, बारा वेळापत्रके आणि पाच पाच परिशिष्टांचा समावेश आहे. देऊ सलामी या तिरंग्याला, ज्यामुळे माझी शान आहे. हा तिरंगा नेहमी राहू दे उंच, जोपर्यंत माझा प्राण आहे. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.